अध्यक्ष हनुमंतराव पांचाळ, महिलाध्यक्ष माननीय सौ सुरेखाताई गाडे, युवाध्यक्ष माननीय श्री विकास कदम, विश्वकर्मा सुतार समाज मावळ महासंघाचे समाजभूषण बाळासाहेब विश्वनाथ गरुड, तसेच आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती माननीय श्री रायकर सर आणि कार्यक्रमाचे निमंत्रक श्री अशोकजी आनंदे सर, तसेच उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, पालक आणि महिला भगिनी. आज अतिशय मला आनंद होत आहे की आज शालेय साहित्य वाटप जे मावळ संघाचे सुतार समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते करत आहेत आणि गेली 4 वर्षे त्यांचं हे अविरत काम चालू आहे. खरंच अभिमानाची गोष्ट आहे. लहानपणाचं मला बालपणच आठवतं की खरोखर एखादी गोष्ट जर आपल्याला योग्य वेळेस मिळाली नाही तर आपली काय अवस्था होते. आणि इथं आज समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि तर हे एक समाजाचं हे सर्वजण भूषण आहे की समाजासाठी काहीतरी प्रत्येकजण इथं करताना दिसत आहे. आपल्या आयुष्यात आल्यावर लहानपणापासून मृत्यूपर्यंत माणसाला समाजावर आपलं जीवन अवलंबून असतं, प्रत्येकाचं अवलंबून असतं. जन्म झाला तरी आपले आई वडील आपल्याला सांभाळत असतात, ते एक आपल्यासाठी समाज असतात. त्याच्यानंतर आपण शाळेत जातो, शाळेत गेल्यानंतर शिक्षक आपल्यासाठी समाज असतात. त्यानंतर आपण नोकरी करायला लागतो, कोणता व्यवसाय घेतो, त्यावेळेस सुद्धा आपल्यासाठी ते नोकरी करत असताना समाजामध्ये आपण वावरत असतो, तर तिथे आपण नोकरी करत असताना तिथे एकटंच ऑफिस आहे आणि आपण तिथे जातो, एकटंच येतो असं कधी होत नाही. तर आपल्याबरोबर अनेक समाजातली लोक असतात. नोकरी करत असताना सुद्धा व्यवसाय जरी टाकला तरी एखादं दुकान टाकलं तरी आपण एकटेच दुकानात बसत नाही, तर तिथे पण कोणीतरी यावं जावं लागतं. तिथेही आपलं जीवन समाजावर अवलंबून असतं. आणि मृत्यूसमयी सुद्धा आपल्या घरातील एखादी व्यक्ती अंत्यवस्थ झाली तर एकटाच कोणी स्मशानात घेऊन जात नाही, त्याला सुद्धा समाजाची जोड असावी लागते. आणि म्हणूनच आपल्या सर्वांचं जीवन हे समाजावर अवलंबून आहे. जीवन जगत असताना या समाजावर जर आपलं जीवन सर्व अवलंबून असेल तर आपणही या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि जेव्हा आपल्यात अशी एक क्षमता निर्माण होईल की मी काहीतरी करू शकतो, तेव्हा स्वतःसाठी जगता जगता इतरांसाठी जगता आलं पाहिजे. आणि हे उत्तम उदाहरण आहे. आज मला आनंद वाटतो आणि अभिमान पण वाटतो, कौतुक वाटतं खरंच की मावळ संघ हे महासंघाचे जे